जेवायची सवय. तर भावांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी चाललोय हिंगळा देवीच्या दर्शनासाठी. तर आज काहीतरी आहे, म्हणजे खास स्पेशल डे आहे. मी ऐकून आहे की गोंधळ, जागरण गोंधळ आहे म्हणून. तर आपण त्या तेवढा टाइम कदाचित थांबू शकू किंवा नाही माहिती नाही, पण दर्शन घेण्यासाठी तरी जाऊया म्हणून आम्ही सर्व मित्रजण निघालेलो आहेत. मला फोन आला ऍक्च्युअली मध्ये मित्राचा की तू येतोस का, तर चल. तर अर्जंट म्हणजे असा अचानक भयानक ठरलेला आहे प्लॅन हा, आणि अचानक भयानक हा ब्लॉग बनतोय. काहीच नियोजन नव्हतं की आपण जाऊया करून असं वगैरे, काहीच नव्हतं. फक्त फोन आला, येतोस का? मी बोललो हा ठीक आहे येतो. जेवलो आता जस्ट आणि फ्रेश होऊ. आणि अजून तीन चार जण आहेत, दोघं जण आधीच पुढे गेलेले आहेत, त्यांचं काहीतरी काम आहे त्या साईडला. सो ते दोघं जण आधीच पुढे गेलेले आहेत आणि मी आहे मागे. आता बघतो, फ्रेश होतो, कपडे चेंज करतो आणि निघू. चला तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट मध्ये सांगा. तुम्ही कमेंट करत नाही एवढा मेन मुद्दा आहे, कमेंट करत जा आणि आवडला ब्लॉग तर नक्की लाईक करा. चला भेटू. तर भावांनो आता रेडी झालेलो आहे मस्तपैकी, एकदम तयार झालोय, आता चाललोय, आता निघालोय. टाइम झालाय कदाचित आता माझ्या अंदाजे हा पाच वाजलेत, प्रॉपर पाच वाजलेत. तर खूप उशिरा निघतोय, बघू आता कसं काय असतं ते. ट्रेननी चाललोय मस्तपैकी. चला भेटूया. आताच जस्ट उतरलो. खूप दिवसानंतरचा एक्सपिरियन्स होता, बिल्लावाला एक्सपिरियन्स एकदम खतरनाक. डोका दुखायला लागलेला माझा. हा मजबूत मध्ये पाऊस चालू झाला आणि आम्ही अतुल सरांना शोधतोय, कुठेतरी गेलेत काय माहिती नाही. खतरनाक पाऊस आहे. चाललोय आता कुठेतरी. लाईव्ह लोकेशन पाठवलंय, त्या लोकेशन वरती चाललोय. तिथं आहेत ते. बिल्डिंग भारी आहे.
भावांनो, बघू शकताय किती मोठी लाईन आहे. एवढी मोठी लाईन, आम्ही तिथून आलो पार, तरी पण लाईन आहे, संपतच नाही काय. एकदम खतरनाक. लय लय गरमा गुरमा, लय एकदम गर्दीतून आलो मस्त.
आम्ही आता सीधा सीधा जाऊ, तिथनं बाहेर निघायचा रस्ता आहे.
हा, आणि तिथं गप निघू.
मुख द्यायचं घेता अरे ताई ताई.
हा घेतो तू पुढं. दर्शन वगैरे झालं मस्तपैकी आणि आलो जरासा टाइमपास समुद्रावरती. खूप भारी वाटते, पण आता थोडा लवकर आलो पाहिजे होतं. एकदम काळोख दिसतोय. नाईट मोड ऑन करतो आणि दाखवतो, दोन मिनिटं थांबा. एकदम रावस मध्ये मस्तपैकी. आता नाईट मोड ऑन केलाय. थोडासा एकदम थोडीशी अजून क्लॅरिटी लाईट येते. लाटा बघू शकता, एकदम मजबूत. हा- हवा एवढी आहे ना.
भरती लागली आता.
हा, हे बघा इथं सिटी. तो बघ कुठं चाललाय.
आमचा गुड्डू बोलतो सकाळी मच्छी पकडायला येऊ.
हा, हे बघ.
आमचा गुड्डू बोलतो.
हे बघ, हे बघ, मासे बघतोय. हे बघ, हे बघ.
त्याला चितारा डॉल्फिन दिसली.
हा.
गाईज, बघू शकता तुम्ही, रात्रीच्या वेळी एवढं उजेड आहे.
व्हिडिओ
भूतीन वाटतंय, दाखव, दाखव.
हे बघू शकता आमचं काय झोल चालू आहे.
हा, असा व्ह्यू मस्त येतोय आता. क्लॅरिटी एकदम प्रॉपर येते.
ए मग काय बोलतोय, मस्ती नाही पण तन्नू काली दिसते.
ए बोललो कुठं बा- बाजूलाच उभा
आवाज आवाज येईल, नक्की येईल, शंभर टक्के.
काय काय लाईक शेअर कमेंट करा.
हा
आम्हाला इंस्टाला फॉलो करा.
हा, I D I D I D इथं दिसेल.
मध्ये भेटेल भेटू आणि
असं कर, असं इकडे दिसेल, इथे दिसेल. असं कर ना, बोर्ड दाखव तू फक्त, इथे दिसेल. हा, इथे दिसेल I D.
या बघा, या या इकडे कोपऱ्यात दिसेल तुम्हाला आयडी.
हा,
फॉलो करा मला. विसरू नका. Bye bye. आमच्या भावाला पण फॉलो करा. आमच्या भावाला एक पोरगी शोधून द्या मस्तपैकी.
नका काय फॉलो, पोरगी तर नकोच नकोच.
एक नंबर गुड्डू बादशाह रे, एक नंबर.
थोडा टेन्शन, थोडा टेन्शन मध्ये कोण रिलॅक्स मी.
अरे चिखल आहे ना, तर उडी पण टाकली असती. नको.
असं करतो,
जबा जबा जबा
जेवायची सोय.
उबलावा अंडा, उबलावला उबलावा अंडा मागडा.
जबा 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 यामा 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 यामा.
हाँ, वो क्या क्या कर रहा है? यामा उबला उबली हुई यामाहा मांग रहा है.
इथं भावा तो वाला टाक.
हाँ
चल तुझ्या यामाने हिरो होंडा दिला तो माहिती आहे ना, चुप चुप मध्ये.
हाँ, मेरे पास पल्सर है, पर इसके पास इसके पास है हीरो होंडा.
माझ्याकडे आहे ना पण यामाहा, माझ्याकडे आहे ना यामाहा.
हाँ हा, पर तुझ्याकडे आहे ना मग ती, माझ्याकडे नाही आहे ना, म्हणून बोललो मी.
हा ठीक आहे, चाललं.
हा, ते चल चल. हा,
अरे आज अरे अजून बनलंच नाही त्यांच्या घरी जेवायला.
भूक लागली मला जाम.
मग दर्या
भुयारातून चाललोय.
हे आयुष्य भावा, इथे रात्री काय करू शकतो.
लाईक करा मला.
बरं झालं हे प्रकट झाले.
आपला ब्लॉग चालू आहे का? गाईज, आम्ही येटी पुरी घ्यायची याला घ्यायची.
बघ, भाईला फेम, भाईला फेम. तर टाइमपास दमलेलो, आले लय दमलेलो आता आणि आलोय. हे बघा, नाश्ता चालू आहे.
काकाच्या घरी आलोय.
हा, अतुलच्या काकाच्या घरी आलोय.
हे काकी, काकी हाय करा.
हे काकी आहेत मस्तपैकी,
हे काका आहेत.
हे काका आहेत.
हे दादा.
हा, आता मस्तपैकी घरी चाललोय. मेट्रोच्या स्टेशनला आलोय, निघतोय आता.
मेट्रो स्टेशनला फक्त आम्हीच आहेत, दुसरं कोणीच नाही.
हा, आम्ही लोकच आहेत. हे बघा, काय नाही, तिकीट शोधाशोधी चाललंय.
फ्रेश होऊन येतो.
फ्रेश होऊन येतो. हा थांब, मी पण येतो.
बोलायला शब्द नाहीत, फक्त असे एक फुटेज घे बस. मित्रांनो, vlog एंड करूया. आम्ही आमच्या घरी जातो, तुम्ही तुमच्या घरी जावा.
घरी जावा ना, ते ते घरीच असणार रे, ते सगळे घरीच आहेत.
धन्यवाद. अर्धे लोक बाहेर बसून पण ब्लॉग बघा,
हा, बाहेर बसून बघा, कुठं पण बघा. आम्ही हा आम्ही निघतो आता.
पण ब्लॉग बघा.
चला, बाय बाय.